नमस्कार, मी क्षितिजा देशमुख आणि आपण बघत आहात lokmat. आज आपण शेतकऱ्यांच्या बद्दल बोलणार आहोत, शेतकऱ्यांच्या गहन अशा प्रश्नांवर चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत शेतकरी नेते विजय जी जावंधिया सर. आज आपण माहिती घेणार आहोत की शेतकऱ्यांचं कर्ज, शेतकऱ्यांची कर्ज वसुली आणि त्यांना मिळणारं नवं कर्ज. ज्याप्रमाणे आपण महाराष्ट्रात शेतकऱ्यांची परिस्थिती बघतो आहे, अतिवृष्टीने जो हाहाकार झाला आहे आणि पिकं जी आहे सगळी खरीपाची पिकं ही उद्ध्वस्त झालेली आहेत आणि त्यानंतर शेतकरी हा आता बेहाल झालेला आहे. या सर्वांवर चर्चा करूया की शेतकऱ्यांना मिळणारी जी नुकसान भरपाई असेल किंवा कर्ज, कर्जमाफी आणि नव्यानं कर्जांची कशा प्रकारे त्यांना कर्ज मिळणार आहेत, या सगळ्या गोष्टींवर, या सगळ्या मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर्वात पहिला प्रश्न तर शेतकऱ्यांचा तोच आहे की पुन्हा आता उभं राहायचं आहे, सरकार जी मदत करताय ती करणार आहे, परंतु जे थकीत कर्ज आहे त्याला घेऊन आपण बातचीत करूया की कशा प्रकारे आता पहिलं जे कर्ज आहे आणि नव्यानं त्यांना उभं राहायचं आहे तर पुन्हा कर्ज हे घ्यावंच लागणार आहे. काय सांगाल, कसं बघता या सगळ्या जो हा आता त्रिकूट म्हणता येईल याला, जी जुनी कर्जमाफी आहे, कर्जमाफी होईल की नाही हा देखील एक प्रश्न आहे, कारण बँकांच्या नोटिसा येत आहेत, काही शेतकऱ्यांना आलेल्या आहेत. काय सांगाल?
नाही, काल मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जी घोषणा केली ती जर घोषणा त्यांनी तंतोतंत पाळली तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांना कर्जापासून एक फार मोठा आधार मिळू शकतो, जुन्या कर्जापासून. सतत मुख्यमंत्री म्हणतात आहेत की आम्ही ओला दुष्काळ नाही, पण शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. ते म्हणतात की 60 लाख हेक्टरमध्ये नुकसान झालेलं आहे, म्हणजे जवळपास 1 कोटी एकर जमिनीपेक्षा जास्त, जवळपास 1.5 कोटी एकर जमिनीत नुकसान झालेलं आहे. 20,000 रुपये एकरी जरी नुकसान धरलं तर हे 30,000 कोटी रुपयापेक्षा जास्त नुकसान आहे. 20,000 रुपये प्रति एकर शेतकऱ्यांनी खर्च करून टाकले आहेत कमीत कमी. आता या पार्श्वभूमीवर मदत काय जाहीर करणार, तर त्यांनी एक 2,200 कोटी रुपयाची काही मदत जाहीर केली. ते म्हणतात ऑगस्ट पर्यंतच्या अतिवृष्टीमुळे ती जाहीर केलेली आहे, काही हरकत नाही. पण मला पहिला मुद्दा असा आहे की एक तर 8,500 रुपये प्रति एक हेक्टरची मदत जाहीर केली आहे, 23 मध्ये 13,600ची जाहीर केली. मग आता कमी का केली 23 पेक्षा? काय कोणाचा पगार भत्ता कमी झाला आहे, मुख्यमंत्र्यांचा खर्च कमी झाला आहे, सरकारचा खर्च कमी झाला आहे, उलट महागाई भत्ता सगळ्यांचा वाढला आहे, रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे, सगळा खर्च वाढलेला आहे, ते वाढवायला पाहिजे होतं. पण 8,500 रुपये जाहीर केले. बीजेपीचे प्रवक्ते म्हणतात की आम्ही हे वाढवून देऊ वगैरे, मग मान्य करा की चूक झाली, आम्ही वाढवून देऊ आणि 13,600 पेक्षा जास्त देऊ.
2 हेक्टरची जाहीर केली, 3 हेक्टरची दिली होती आम्हाला, मग आता 2 हेक्टर का? तर्कसंगती काहीच दिसत नाहीये, नुसत्या घोषणा आहेत. पण मला कालची जी एक घोषणा आहे ना, ती घोषणा जास्त महत्वाची वाटते. त्यांनी काय सांगितलं, ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही असा काही शब्द नाही आहे गॅजेटमध्ये वगैरे, पण आम्ही दुष्काळ सदृश्य किंवा दुष्काळ जेव्हा सरकार जाहीर करतं तेव्हा त्यामध्ये जे शेतकऱ्यांना फायदे दिले जातात ते सगळे फायदे शेतकऱ्यांपर्यंत तंतोतंत पोहोचवण्याचा निर्णय मंत्रिमंडळात झालेला आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची फी माफ होते, धान्याचं वाटप होतं, चाऱ्याचं वाटप होतं, आहे की नाही. पण त्याच्यामध्ये जी महत्वाची घोषणा आहे ती त्याच्यात एक त्यांनी घोषणा केली की कर्ज वसुलीचे नोटिसेस आले आहेत, आम्ही ते थांबवायला सांगतोय. म्हणजे कर्ज वसुली सुद्धा आम्ही थांबवणार आहोत. माझी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या विरोधी पक्षांना सुद्धा ही विनंती आहे की सगळ्यांनी मिळून ही इम्प्लिमेंट करून घ्यावी की जेव्हा दुष्काळ जाहीर होतो तेव्हा कर्ज वसुली थांबते आणि त्याच्यासोबत नवीन कर्ज देण्याचे आदेश असतात. म्हणजे बँकांनी जुनं कर्ज आहे पण त्यांना नवीन कर्ज द्या, म्हणजे ते पुन्हा उभे राहू शकते, त्याची घोषणा करावी. आणि जुन्या कर्जाचे हप्ते पडतात. हे केलं तर काय होईल की त्या शेतकऱ्यांना आता रब्बी करता जो कर्ज मिळेल त्याची फार मोठी मदत होईल. कारण यावर्षी त्यांनी जुनं कर्ज परत केलेलं नव्हतं म्हणून तो बँकेचा थकीत होता, म्हणून बँकेने त्याला कर्ज दिलं नव्हतं. त्यांनी खाजगी सावकाराकडनं, कृषी सेवा केंद्राकडनं उधारी घेऊन आपली शेती उभी केली, ती सगळी वाहून गेली ना. आता त्यांनी त्यांचं जर परत केलं नाही तर त्याला पुन्हा काही मिळणार नाहीये आणि तुम्ही जी मदत जाहीर करणार ती अत्यंत तुटपुंजी राहणार आहे, त्याला कुटुंबही पोसायचं आहे आपलं. म्हणून मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये असणारे सगळे फायदे देणार आहात तर मग हा सगळ्यात महत्वाचा फायदा आहे की तुम्ही कर्ज वसुली थांबवलेली आहे, परत कर्ज देण्याचे आदेश द्या. ते कर्ज शेतकरी पुढच्या खरीप पिकातनं पेरेल, म्हणजे एक वर्ष त्याला मिळेल. आणि जुन्या कर्जाचे 3 हप्ते पाडण्याची पद्धत असते दुष्काळामध्ये, त्याचा एक हप्ता तो त्या ह्याच्यातनंच खरीपमध्ये तो भरेल.
खरीपच्या.
तोपर्यंत तुम्हाला त्याचं जुनं कर्ज माफ करण्याकरता तुम्ही म्हणता योग्य वेळी माफ करू, योग्य वेळी माफ करू, तर तुम्हाला वर्षभर मिळणार आहे ना कर्ज माफ करण्याचं. मग त्याच्यात तुम्ही कर्ज माफ करणार असेल पुन्हा आश्वासन देऊन टाका, कोरा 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 निवडणुकीत म्हटलं, आताही सांगून द्या की आता वर्षभर आम्हाला मिळणार आहे, शेतकऱ्यांना तुम्ही घाबरू नका, या काळात आम्ही कर्जमाफीची व्यवस्था करतो. केवढा मोठा रिलीफ मिळेल याचा सर्व तुम्ही करा ना. पण हे करायला टाळाटाळ का करता आहात हेच मला उत्तर सापडत नाहीये. मला असं वाटतं की यावेळेस प्रचंड आणीबाणी आहे आणि ती आणीबाणी याच्याकरता आहे की आता पहिल्यासारखी शेती नाही राहिली. आता शेतीत भांडवल जास्त खर्च करावं लागतं. पेरणीपासून तर कापणीपर्यंतचा खर्च जवळपास शेतकऱ्यांचा झाला होता.
सोयाबीन कापण्याच्या स्थितीला आलेलं होतं, ते शेतकरी दाखवतात, त्याला शेंगा आहेत पण ते सगळं वाहून गेलं. कापसाची कशी सडलेली आहे जिथे पाणी आहे तिथे. आणि विदर्भात तर सोयाबीन हे अतिवृष्टीने नाही, येलो मोझॅकने गेलेलं आहे, तिथे काही होणार नाही आहे. आणि कापसाची झाडं दुरून चांगलं दिसतं शेत, पण आतमध्ये बोंडच नाही आहे, कारण सतत आभाळ राहिलं, सूर्यप्रकाश नाही, फोटोसिंथेसिस नाही, फळधारणा झाली नाही, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झालेली आहे. म्हणून मला असं वाटतं की विदर्भात सुद्धा दुष्काळी परिस्थिती आहे, ती सरकारने जाहीर करून विदर्भातल्या शेतकऱ्यांना सुद्धा मदत करावी. आणि जेव्हा सरकार म्हणतं की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे, तर कमीत कमी असा दुजाभाव करू नये. आणि ही सगळ्यात महत्वाची आहे की कर्जमाफी आत्ता करता येत नाही, पण तुम्ही कर्जवसुली थांबवली, आम्ही तुमचे आभारी आहोत. नवीन कर्ज ताबडतोब द्या, जुन्या कर्जाचे 3 हप्ते पाडा आणि ते हप्ते भरण्याची वेळ येईल तोपर्यंत तुम्ही कर्जमाफी करण्याचा निर्णय घेऊन टाका. मला वाटतं शेतकरी तुम्हाला फार मोठा आशीर्वाद देईल.
नक्कीच. आपण बघतोय की कर्जमाफी आहे ही शाश्वत म्हणजे ही मदत किंवा उपाय नसेल. नेहमी आपण बघतो की कर्जमाफी कर्जमाफी ही शेतकऱ्यांची एक मागणी असते. ज्याप्रमाणे आता परिस्थिती बघतो आहे की पिकं जे आहेत ती एक तर ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल, त्यांनी जातात आणि मग पुन्हा तीच मागणी होती की कर्जमाफी करावी. तर यावर शाश्वत असा उपाय काय असू शकतोय?
फार छान प्रश्न विचारला तुम्ही. हा 2006 मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग माझ्या गावात आले होते, 30 जून 2006 ला प्रधानमंत्री म्हणून. तेव्हा मी त्यांच्यासमोर असं म्हटलं होतं की आम्हाला फक्त एकदा कर्जमाफी पाहिजे, आम्हाला कर्ज परत करण्याची ताकद द्या, ती MSPतनं मिळेल, योग्य MSPतनं मिळेल. हे त्यावेळी मी म्हटलं होतं. मी आत्ताही परत तेच रिपीट करतो की आम्हाला वारंवार कर्जमाफी नको आहे, आम्हाला कर्ज परत करण्याची ताकद पाहिजे आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी यावेळेस निवडणुकीच्या वेळेस आम्हाला आश्वासन दिलं होतं की 6,000 रुपये क्विंटलने आम्ही तुमचं सोयाबीन विकत घेऊ, MSP वर 20% बोनस देऊन तुमचा सगळा शेतमाल विकत घेऊ. आता 6,000 रुपये म्हणजे MSP वर 20% बोनस होतो सोयाबीनला, कापसाला 20% बोनस म्हणजे 8,000 रुपये MSP जाहीर केलाय, 20% बोनस म्हणजे 9,600 रुपये होतात. मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की तुम्ही 6,000 रुपयाला सोयाबीन आणि 9,600 रुपयाला कापूस विकत घेण्याची व्यवस्था करा, शेतकरी तुम्हाला कर्जमाफी पुन्हा मागणार नाही. दुसरा मुद्दा, क्लायमेट चेंज म्हणता ना तुम्ही, मग क्लायमेट चेंज आहे म्हणजे आसमानी संकट आहे, तो शेतकऱ्यांनीच का मरावं त्याच्यामध्ये? क्रॉप इन्शुरन्स तुम्ही चांगलं का करत नाही? 1 रुपयाला तुम्ही क्रॉप इन्शुरन्स देण्याची व्यवस्था केली आणि ती वापस घेतली. माझं असं मत आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्राच्या प्रधानमंत्र्यांना जाऊन सांगावं की तुमची जी प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे ती युनिव्हर्सल करा, संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांकरता, सगळ्या पिकांकरता करा. त्याचं 100% प्रीमियम हे राज्य आणि केंद्र सरकारने लागेल तर वाटून घ्यावं आणि ती एक चांगली योजना करावी. आमच्या देशात अमेरिकेप्रमाणे इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याची किंवा तुमच्या माझ्या कारचं किंवा स्कूटरचं इन्शुरन्स होतं तसं होऊ शकत नाही एका एका शेताचं, पण कमीत कमी ते युनिट लहान करावं, म्हणजे गाव स्तरावर आणावं किंवा ग्रामपंचायतच्या स्तरावर आणावं. आता ते मंडळावर आहे, म्हणजे 10-12 गावं येतात त्याच्यामध्ये, असं करावं. आणि त्याचे ट्रिगर्स जे आहेत ते जे जुने ट्रिगर्स होते ते सगळे लावावेत आणि त्यात आणखीन एक नवीन ट्रिगर आणावा, तो शेतकऱ्यांना इन्कम सपोर्टचा असावा, जसं अमेरिकेमध्ये आहे म्हणतात ते, की MSP पेक्षा जर आपल्या इथे कमी भाव झाले बाजारात तर त्यातला जो भाव फरक आहे बाजारात मिळणारा MSP, तो त्या इन्शुरन्सच्या माध्यमातून त्याला इन्कम सपोर्ट म्हणून मिळेल, अशी व्यवस्था करा ना. सरकारकडे शेतकरी नाही जाणार मागण्याकरता, पण हे करण्याकरता राजकीय इच्छाशक्ती दाखवायची गरज आहे. आणि अजून एक गोष्ट सांगतो तुमच्या माध्यमातून सगळ्यांकरता, की हे जे इन्शुरन्सला दिलेलं प्रीमियम आहे, ही जी सबसिडी आहे, याच्यावर WTO मध्ये ट्रम्प काय आणि युरोपियन युनियन काय कोणीही ऑब्जेक्शन घेऊ शकणार नाही, कारण ती ग्रीन बॉक्सची सबसिडी असते आणि तशी सबसिडी सगळ्या देशांमध्ये दिली जाते. मला असं वाटतंय की आम्ही अमेरिकेशी सध्या टेरिफवर भांडतोय, पण अमेरिकेशी आपण त्यांच्या देशातल्या शेतकऱ्यांना असणाऱ्या सबसिडीवर बोलत नाहीये, ते बोलण्याची आता वेळ आलेली आहे.
नक्कीच आपण बघतोय की प्रत्येक वेळेस शेतकरी हा भुर्दंड भरत असतो, म्हणजे पीक नसल्यामुळे, नापिकी असल्यामुळे, सततची क्लायमेट चेंज असेल, ज्याप्रमाणे म्हणतात की क्लायमेट चेंज झाला आहे आणि त्यामुळे कधी दुष्काळ होतो आणि दुष्काळी भागात आपण बघतोय की यावेळेस अतिवृष्टी झालेली आहे. तर अशा वेळेस शेतकऱ्यांकरता काही खास योजना करण्याची गरज आहे का, की किंवा आपल्या पिकांमध्ये किंवा शेतीमध्ये बदल करण्याची गरज आहे का, जेणेकरून सरकार स्तरावर या योजना राबवल्या जातील आणि शेतकऱ्यांना कुठेतरी एक फायदा होईल?
फार छान प्रश्न आहे हा. बघा, आपल्याकडे सोयाबीन आता गेल्या 5-6 वर्षापासून माझा अनुभव असा शेतकरी म्हणून सांगतो की सोयाबीन आपल्याकडे पिकत नाही. येलो मोझॅक किंवा कापणीच्या वेळेला पाऊस वगैरे असं येतच असतो. आपल्याकडे सोयाबीन हे पीक खरं आपल्याकडचं सुटेबल नाही आहे. आणि ते तेल बियांचं सुद्धा नाही आहे. म्हणजे तेलाचं स्वावलंबन, आत्मनिर्भर भारत जे मोदीजी म्हणतात ते सोयाबीनने होणार नाही आहे. त्याच्याकरता आपले जे जुने तेलबिया आहेत, भुईमुग आहे, तीळ आहे, सरसो आहे, करडी आहे, यांनाच प्रोत्साहन देण्याची गरज आहे. आपल्याकडे डाळी होतात, तूर होते आपल्याकडे, त्या तुरीला प्रोत्साहन देण्याची गरज आहे. पण होतं काय आहे की शेतकरी लावतो ते पिकं, पण जास्त पिकं आली, जास्त उत्पन्न आलं की त्याचा उपयोग भाव पाडण्याकरता होतो. मला असं वाटतं की त्या सगळ्यांना रेम्युनरेटिव्ह MSP ची गॅरंटी देणं म्हणजे आपल्याकडे फेर पीक पालट होईल, म्हणजे पिकांचं डायव्हर्शन होणं, डायव्हर्सिफिकेशन होईल, ती करण्याची गरज आहे आणि ती करणं अत्यंत गरज आहे. कारण एकीकडे आता मोदीजी आम्हाला फार चांगलं आवाहन करतात आहे की स्वदेशी वापरा, स्वदेशी वापरा, गांधीजींना जिवंत करा. पण मी नम्रपणे सांगतो, जर आम्ही विदेशी तेल खाणार असू, विदेशी डाळी खाणार असू, विदेशी कापूस जर या देशात येणार असेल स्वस्त आहे म्हणून, तर स्वदेशी कसं काय होणार आहे? मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींवर एक चांगली भूमिका मोदीजींनी घेतली आहे की अमेरिकेच्या दबावात आम्ही सोयाबीनला आयात होऊ देणार नाही, आम्ही मक्याला आयात होऊ देणार नाही, आम्ही दुधाचे डेअरीचे प्रॉडक्ट आयात होऊ देणार नाही, आम्ही पोल्ट्रीचं आयात होऊ देणार नाही. ही जी भूमिका घेतली आहे या भूमिकेला त्यांनी पूर्णपणे ताकदीने तसंच कणखर राहावं आणि शेतकऱ्यांना क्रॉप डायव्हर्सिफिकेशन करता रेम्युनरेटिव्ह MSP ची गॅरंटी द्यावी. शेतकरी आजही तेल बिया आणि डाळी हे उत्पादन करायला तयार आहे, फक्त त्यांनी वाढवलेलं उत्पादन तुम्ही MSP मध्ये घेण्याची व्यवस्था करा आणि तो पहा चमत्कार करून दाखवतो की नाही.
नक्कीच. आपण आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी असेल, नव्याने कर्ज असेल, कर्ज वसुली या सर्वांवर बोलतो आहे किंवा नुकसान भरपाई असेल, आपण बघतोय की शेती व्यतिरिक्त पशुधन जे आहे त्याचंही मोठ्या मोठ्या प्रमाणात हानी आपण बघतोय शेतकऱ्यांची झाली आहे आणि ज्याप्रमाणे मदत जाहीर केली आहे ती तुम्हाला योग्य वाटते का?
मला असं वाटतं की त्यांची गाय गेली असेल ना तर त्यांना गाय विकत घेऊन द्यावी, त्या काय किमतीची असेल ती. आणि तुम्ही हा प्रश्न जो विचारला, बकरी गेलेली आहे, मेंढ्या गेलेल्या आहेत, याच्यासोबत शेतमजुरांचा रोजगारही गेलेला आहे, हा अत्यंत महत्वाचा आहे. जर सोयाबीन पूर्णपणे गेलेलं आहे, कापूस पूर्णपणे गेलेला आहे, तर सोयाबीन कापणीची मजुरी मिळणार नाही आहे शेतमजुरांना, कापूस वेचणीची मजुरी मिळणार नाही आहे शेतकऱ्यांना. 1 क्विंटल कापूस वेचताना मजुरांना कमीत कमी 1200 ते 1500 रुपये मिळतात, ते सुद्धा त्यांचे बुडालेले आहेत या पाण्यामध्ये, त्यांना सुद्धा मदत करण्याची गरज आहे. मग दुष्काळ सदृशी परिस्थिती जाहीर केली आहे तर रोजगार हमी योजनेची कामं मोठ्या प्रमाणात सुरू करण्याची गरज आहे. हे सगळं करण्याची गरज आहे. सरकारने काही गोष्टी जाहीर केलेल्या आहेत, पण त्या अपुऱ्या का जाहीर करता? त्याचं जे 5 गायी जर गेल्या आहेत आणि त्याच्या 5 गायीची किंमत जर 50-50 हजार रुपयाच्या वरती असेल तर तुम्ही त्यांना चांगली गाय विकत घेऊन द्या ना. बकरी जर गेलेली आहे तर बकरी घेऊन विकत द्या, मेंढी गेलेली आहे तर मेंढ्या विकत घेऊन द्या. तुम्ही बाकीच्यांना सगळी मदत करता, उद्योगपतींना त्यांचे लाखोंचे कर्ज माफ करण्याकरता आंदोलन नाही करावं लागत, पण शेतकऱ्यांना आसमानी फटका बसलेला आहे तर त्यांना प्रत्येक गोष्टीकरता आंदोलन, नाराजी व्यक्त करणं किंवा आत्महत्या करणं हे बरोबर नाही आहे लोकशाहीमध्ये.
बरोबर. ज्याप्रमाणे आपण बघतोय आता कर्ज असेल किंवा नव्याने कर्ज घेण्याची वेळ ही आलेली आहे शेतकऱ्यांवर.
या सर्वांना घेऊन सरकारला काय सांगणं असणार आहे? कारण दिवाळी आहे, तोंडावर दिवाळीचा सण आलेला आहे.
बाकीच्या कामाकरता पैसे आहेत, मला याचं उत्तर सापडत नाहीये. कर्ज घ्या ना तुम्ही, तुम्ही बाकीच्या कामाकरता कर्ज घेता, मग शेतकऱ्यांना मदत करण्याकरता कर्ज का घेत नाही? मी अत्यंत नम्रपणे तुम्हाला सांगतो आणि तुमच्या सगळ्यांना सांगतो की गेल्या 11 वर्षात केंद्र सरकारने दरवर्षी 15 लाख कोटीचं कर्ज घेतलेलं आहे. म्हणजे देशावर जवळपास 260 कोटीचं कर्ज वाढवलं गेलेलं आहे. काही हरकत नाही, त्याच्यामुळे आमचे इन्फ्रास्ट्रक्चर चांगले झाले, रस्ते चांगले झाले, समृद्धी महामार्ग झाला आहे की नाही. आता दिल्ली मुंबई हाय स्पीड रस्ता होतोय, मी पाहून आलो काल अहमदाबादला. काही हरकत नाही ना. पण मग तुम्ही 15 लाख कोटी रुपये गावातल्या करता कर्ज घ्या, गावाच्या लोकांकरता, आणि 10 वर्ष हे 15 लाख कोटी रुपये गावात पंप करा बरं. C2 + 50% स्वामीनाथांनी सांगितल्याप्रमाणे MSP देण्याकरता, गावातले रस्ते चांगले करण्याकरता, गावातल्या सिंचनाच्या सोयी करण्याकरता, गावातली घरं बांधून घेण्याकरता, रोजगार हमी योजनेतली मजुरी वाढवून रोजगार वाढवण्याकरता हे 15 लाख कोटी रुपये तुम्ही दरवर्षी 10 वर्ष गावात पंप करा बरं आणि पहा बरं भारत समृद्ध होतो की नाही. आज झालेलं काय आहे की इंडियाचा सुपर इंडिया तर आम्ही केला, पण दुसरीकडे भारताचा भूकमरा आफ्रिका होतो आहे. त्याच्याकरताच आम्ही 5 किलो फुकट धान्य देतोय ना, त्याच्याकरताच आम्ही लाडकी बहीण 1500 रुपये देतोय ना, त्याच्याकरताच आम्ही 3 गॅस सिलेंडर फुकट देतोय ना. हे बंद करावं, आम्हाला ही भीक नको आहे हो. आम्ही या देशात सन्मानानं जगणारे नागरिक व्हायला पाहिजे आम्हाला. आणि मला असं वाटतंय काँग्रेसने चुका केल्यात, पण तुम्ही 11 वर्ष काय झालं, नवीन काहीतरी करा, ही मी शेवटी विनंती करीन. आणि मला असं वाटतंय की या नवरात्रीमध्ये, आज शेवटच्या दिवशी आपण आहोत, या नवरात्रीमध्ये ती देवी यांना सद्बुद्धी देईल आणि शेतकऱ्यांना माणसासारखं जगण्याचा अधिकार देणारी राजकीय, आर्थिक, सामाजिक व्यवस्था निर्माण होईल. तीच आपली घटना सांगते, तेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आज धर्म परिवर्तनाचा दिवस सुद्धा होणार आहे. आणि नागपूर त्यांची भूमी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे 100 वर्ष पूर्ण होतात आहेत. मला असं वाटतं याच्यापेक्षा चांगला निरोप आणखीन काय असू शकतो.
नक्कीच आपण बघतो आहे दीक्षाभूमी असेल, संघभूमी असेल, नागपुरातून एक संदेश जो आहे विजय जावंधिया यांनी अतिशय चांगला संदेश दिलेला आहे. नवमीचा दिवस आहे आणि सरकारला सद्बुद्धी देवो आणि शेतकऱ्यांना माणूस म्हणून जगण्याचा एक अधिकार, हक्क मिळो असा संदेश त्यांनी इथून दिलेला आहे. क्षितिजा देशमुख, lokmat.